नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण सध्या उतळसर येथे आहोत आणि आपण जर बघितलं तर माजी नगरसेविका पूजा वाघ तसेच युवा नेतृत्व प्रसाद गणेश वाघ यांच्या माध्यमातून प्रभागातील बारा वर्ष वयोगटापर्यंतच्या लहान मुलांना आहे होळीनिमित्त पर्यावरणपूरक रंग वाटपाचा कार्यक्रम आहे हा करण्यात येत आहे. आणि आपण जर बघितलं तर आपण सध्या उतळसर येथील पूजा गणेश वाघ माजी नगरसेविका ठाणे महानगरपालिकेच्या त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आपण आहोत. आणि आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात प्रभागातील लहान मुलं आहेत हे पर्यावरणपूरक रंग घेण्यासाठी येथे दाखल झालेले आहेत. आपण जर बघितलं तर पूजा गणेश वाघ आहेत यांच्या माध्यमातून नेहमीच प्रभागातील विविध सामाजिक उपक्रम हे राबवण्यात येत असतात. आणि आपण जर बघितलं तर प्रभागातील बारा वर्ष वयोगटातील लहान मुलांना सामाजिक संदेश देणारा असा हा उपक्रम आहे हा त्यांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक लहान मुलं आहेत हे पर्यावरणपूरक रंगाचा वाटप करण्याचं कार्य घेत आहे. आपल्यासोबत विभाग प्रमुख कमलेश चव्हाण सर आहे. सर, काय सांगाल, हा उपक्रम पूजा गणेश वाघ यांच्या माध्यमातून राबवण्यात काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना होळीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माजी नगरसेवक आणि आमच्या विभाग प्रमुख पूजाताई वाघ, त्याचप्रमाणे प्रसाद वाघ, माजी नगरसेवक महेश वाघ, गणेश वाघ यांच्यातर्फे अनेक उपक्रम या ठिकाणी साजरे केले जातात. उद्या या ठिकाणी होळी आहे आणि होळी आणि परवा रंगपंचमी यांच्या माध्यमातून लहान मुलांना रंगवाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. तर मी त्यांना या होळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि आपल्यासोबत काही शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. सर, काय भावना व्यक्त कराल पूजा गणेश वाघ यांच्या माध्यमातून पर्यावरणपूरक जे होळीचे रंग आहेत ते लहान मुलांसाठी देण्यात येत आहे, काय भावना व्यक्त कराल?
रंगपंचमी हा सर्व धर्म धर्मभाव या निमित्ताने आपण साजरा करतोय आणि नॅचरल कलरचं वाटप ग- होणं गरजेचं आहे. आजकाल केमिकलचे कलर आल्यामुळे मुलांना त्वचा रोग वगैरे होण्याचा जास्त संभव असतो आणि त्या माध्यमातून हा उपक्रम अतिशय चांगला अ, वहिनींनी अ, राबवण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो.
नक्कीच आपण बघितलं तर अतिशय सामाजिक संदेश देणारा हा उपक्रम आहे हा माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ यांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. आणि आपण जर बघितलं तर प्रभागातील अगदी लहान मुलांपासून अगदी चौदा वयोगटापर्यंतच्या लहान मुलांना आहे हा पर्यावरणपूरक रंगांचा वाटप करण्यात येत आहे. आपल्यासोबत विविध रंगांचं वाटप आहे हे करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर चौ चौदा वर्ष वयोगटापर्यंतच्या या लहान मुलांना आहे पर्यावरणपूरक रंगाचा वाटप करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर आपण सध्या शिवसेना पूजा वाघ यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि आपण जर बघितलं तर येथे चौदा वयोगटापर्यंतच्या लहान मुलांना आहे हा पर्यावरणपूरक रंगाचा वाटप करण्यात आलेला आहे.
आपण जर बघितलं तर माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ असेल तसेच प्रसाद गणेश वाघ आहे यांच्या माध्यमातून प्रभागात नेहमीच विविध सामाजिक उपक्रमाचा राबवत असतात. आणि आपण जर बघितलं तर आज होळीच्या निमित्ताने प्रभागातील लहान मुलांना आहे पर्यावरणपूरक रंगांचं वाटप आहे हे करण्यात येत आहे आणि स्वतः विविध प्रभागातील लहान मुलं आहेत हे आनंद घेताना दिसत आहेत. आपण जर बघितलं तर माजी नगर माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ असेल तसेच प्रसाद गणेश वाघ असेल यांच्या माध्यमातून नेहमीच विविध सामाजिक उपक्रम हे प्रभागा प्रभागातील लोकांसाठी राबवण्यात येत असतात. आणि आपण जर बघितलं तर होळीच्या निमित्ताने प्रभागातील चौदा वर्ष वयोगटापर्यंतच्या लहान मुलांना आहे हे पर्यावरणपूरक रंगांचं वाटप करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर प्रभागातील लहान मुलं आहेत हे होळीचा आनंद घेताना दिसत आहे. आपल्यासोबत पूजा मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल वय चौदा वयोगटापर्यंतच्या या लहान मुलांना आहे?
येणाऱ्या होळीच्या आणि रंगपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अ, खरं म्हणजे होळी हे रंग म्हणजे रंगपंचमी झाल्याशिवाय होळी पूर्ण होत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये आपले धार्मिक विधीबरोबर एक खेळ पण असतं आणि मुलांमध्ये आज बघायला गेलं तर ते अ, पक्के कलर वापरतात आणि स्किनला आणि डोळ्यांना त्रास होऊ शकतो. तर ते होऊ नये म्हणून आज ही संकल्पना आम्ही राबवली की मुलांमध्ये नैसर्गिक रंगाची ओढ निर्माण व्हावी आणि त्यांनी पर्यावरणपूरक होळी खेळावी, जेणेकरून निसर्गाला आणि स्वतःला कुठला त्रास होऊ नये. तुम्ही आज मुलांच्या चेहऱ्यावर आनंद बघत असाल की त्यांना हे रंग घेऊन किती आनंद झालेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांनाच हे आवाहन करेन की प्रत्येकाने पर्यावरणपूरक होळी खेळावी आणि आपला निसर्ग आणि आपली तब्येत जपावी. धन्यवाद.
आपल्यासोबत माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ होता आणि आपण जर बघितलं तर लहान मुलांनी आहे ही पर्यावरणपूरक होळी खेळावी. विविध केमिकलचा आहे हा रंगांचा वापर हा नेहमीच होळीमध्ये होत असतो. आणि आपण जर बघितलं तर माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ यांच्या माध्यमातून आहे प्रभागातील लहान मुलांना आहे हा पर्यावरणपूरक रंगांचा वाटप करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर विविध प्रभागातील लहान मुलं आहेत हा होळीचा आनंद घेताना दिसत आहेत. विविध आणि आपण जर बघितलं तर आपण सध्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि आपण जर बघितलं तर प्रभागातील लहान मुलं आहेत हे कुठेतरी आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. आपल्यासोबत युवा नेतृत्व प्रसाद वाघ सर आहे. सर, काय सांगाल चौदा वयोगटापर्यंतच्या मुलांना पर्यावरणपूरक रंगाचा वाटप आहे, काय भावना आहे?
नाही, आपण महिला तर सर्वांना फुकटपेक्षा हे आपण नैसर्गिक रंग देतोय, ज्याच्यामुळे आता ते खेळतायत. हे शाळेला जाणारे मुलं आहेत, जर यांना आपण केमिकलचे कलर वापरलं तर त्यांना शाळेला सुट्टी होते, उगाच त्यांना स्किनला इरिटेशन होते. लहान मुलं आहेत, त्यांना इरिटेशन ना हवी म्हणून आपण देतोय. तर तुम्ही बघता ते मुलं, ह्याच्यानंतर आपण त्यांच्यासाठी डान्स कॉम्पिटिशन पण ठेवणार आहे. तर सगळ्यांमध्ये चांगला उत्कृष्ट आहे.
आपल्यासोबत प्रसाद वाघ सर होते आणि लहान मुलांमध्ये आहे हे विविध आपण जर बघितलं तर प्रभागातील विविध सामाजिक उपक्रम हे यांच्या माध्यमातून राबवण्यात येत असतात. आणि आपण जर बघितलं तर माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ असतील तसेच युवा नेतृत्व प्रसाद गणेश वाघ असतील यांच्या माध्यमातून आहे हे नेहमीच प्रभागातील लोकांसाठी आहे विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन आहे हे नेहमीच होत असताना ह्याच उद्या होळीच्या पार्श्वभूमीवरती आहे हे बारा वय वयोगटापर्यंतच्या लहान मुलांना आहे हे पर्यावरणपूरक रंगांचं वाटप आहे हे प्रभागातील लहान मुलांना होत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती प्रभागातील लहान मुलांनी आहे हा मोठा उत्साहात आहे हा होळीचा सण आहे हा साजरा करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर विभागातील बारा वयोगटापर्यंतच्या विभागातील बारा बारा वयोगटापर्यंतच्या लहान मुलांना हे मोफत पर्यावरणपूरक रंगांचा वाटप हा माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ असतील तसेच युवा नेतृत्व प्रसाद गणेश वाघ आहे यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपण बघितलं तर होळीचा आनंद घेताना ही लहान मुलं आपल्यासमोर दिसत आहेत. उद्या होळी आहे तर परवा धुलिवंदन आहे, याच पार्श्वभूमीवर आहे हे माजी नगरसेविका पूजा गणेश वाघ असतील तसेच युवा नेतृत्व प्रसाद गणेश वाघ यांच्या माध्यमातून प्रभागातील लहान मुलांना आहे हा पर्यावरणपूरक रंगांचा वाटप आहे हा करण्यात येत आहे. आणि आपण जर बघितलं तर प्रभागातील लहान मुलं आहे हा स्वतःचा आनंद व्यक्त करताना दिसत आहे. Thane Live चा अपडेट जाणण्यासाठी आता चॅनलला फॉलो करा.